दिलखुश आवास पहिल्यांदाच चढण पहिल्यांदाच पुश केलेला आहे ते आवास संघाकडून आणि दिवेआगर संघाचा चढाई बादरला बाद केलंय. पहिला गुण मिळवलेला आवासनं आणि आता मात्र डबल सेवन जर्सी प्रदान केलेली आवाजची हे खेळाडू जे अतिशय चांगली आपल्या संघाची चढाई करते, आपल्या संघासाठी चांगली कामगिरी करते, आपल्या तालुक्यासाठी चांगली कामगिरी करते आणि तालुक्याचं नेतृत्व करते अशी ही चढाई बहादर दिलखुश आवाजची. आता दिवेआगर जर्सी क्रमांक दोन प्रदान केलेले आहे आणि आपल्या संघाचा खातं उघडण्याची जबाबदारी तिच्यावर टाकलेली आहे अशी ही चढाई बहादर. पहिल्या चढाईमध्ये आपल्या सहकार्याला मात्र आवास संघानं बाद केलं होतं आणि त्याची परतफेड करण्याचा प्रयत्न मात्र करण्याचा प्रयत्न करते आणि चांगली पुन्हा एकदा
कानातच होते वाटतं.
खेळाडूंसाठी सर्वांसाठी सूचना आहे, थर्ड रेडच्या वेळेस इथून भोंगा वाजवला जातो. बऱ्याचशा खेळाडूंचा थर्ड रेड दिलखुश आवाज एक गुण सुंदर पुश केलेला आहे. चार नंबरची जर्सी परिधान केलेल्या आवाज संघाचा खेळाडू काहीसा बचावात्मक
हॅलो दरम्यान दहा नंबरचे जर्सी प्रदान केलेली स्त्री साठी.
आवाज संघासाठी थर्ड रेडची सूचना आहे.
दिवेआगर संघासाठी एक गुण.
हा, धन्यवाद ठाकूर सर. अतिशय पहिलीच चढाई नेम गेली आणि पूच केलं होतं. अतिशय सुंदर असे चढाई करण्याचा प्रयत्न, परंतु चढाईमध्ये मात्र प्रयत्न तोकडे पडते आणि स्वतःला मात्र ते बचाव करू शकले नाही आणि पुन्हा एकदा लागोपाठ दुसऱ्या चढाईमध्ये सुद्धा अपयशी परतते ती दिवेआगरची ही चढाई बहादर. आपल्या संघासाठी मौलिक कामगिरी करेल असं संघ व्यवस्थापकांना वाटलं होतं, म्हणून तिला पाठवण्यात आली होती, परंतु प्रयत्न दहा नंबरची जर्सी परिधान केलेली, दहा नंबर म्हटलं की आपल्या समोर क्रिकेटचा भगवान सचिन तेंडुलकरची आठवण सगळ्यांना येते आणि हा दहा नंबर मात्र कबड्डीमध्ये आता परिधान केलेली ही दिवेआगरची चढाई बहादर आपल्याला पाहायला मिळते. काही नंबर असे असतात की जे नंबर त्याच्या नावानेच ओळखले जातात आणि आता मात्र अतिशय सुंदर चढाई पकड करण्यात आलेली आहे दिलखुश आवाज करून आणि आपल्या संघासाठी एक चौडा मारून
त्या सत्याहत्तर नंबरची जर्सी परिधान केलेल्यानं सुंदर पकड चौडा पकडलेला आहे.
जेराडला खेळले. हा. चिडतो जाम पकडी गेला तिला जाम.
आहे. आणि चार गावांच्या सीमेवर बसलेलं हे दत्त मंदिर आहे. असा या दत्त परिसराचा एक अतिशय लौकिक आपल्याला पाहायला मिळतो. अलिबाग तालुक्यातील एक अतिशय
थर्ड रेड.
सुंदर अशी चढाई पाहूया थर्ड रेड मध्ये का आणि प्रयत्न चांगला होता आणि अतिशय सुंदर वन मॅन आर्मी चांगली पकड केली होती, परंतु निर्णय मात्र पंचांनी दिला तो म्हणजे एक गुण दिलाय तो दिवेआगर संघासाठी, बाकी एक इक्वल करून टाकलं त्यांनी.
या सामन्यामध्ये निरीक्षक आणि पंच यांचं अतिशय बारकाईनं निरीक्षण आहे. त्याचबरोबर अनेकांकडून व्हिडिओ शूटिंग सुद्धा होते, त्यामुळे कुठल्याही प्रकारचे शंका असणार नाही. अनेक जणांकडून व्हिडिओ शूटिंग केली जाते प्रत्येक रेडची.
रायडर आउट पॉइंट मिळाला आवाजसाठी आणि आता केवळ एक औपचारिकता double seven double seven versus काय योगायोग आहे बघा, दोन्ही डबल सेवन डबल सेवन.
बघूया आता तिसरी चढाई घेऊन गेलेली पाच नंबरची जर्सी प्रदान केलेली हे अतिशय चांगली चढाई बाजार आहे, परंतु प्रयत्न खूप करते, यश मात्र मिळत नाही. आता ह्या चढाईमध्ये बघूया यश मिळतंय का. दोन चढाई केल्या त्या दोन्ही वेळेला अपयश असं मिळालं. आता तिसऱ्या चढाईमध्ये बघूया काय करतोय. प्रयत्न तर चांगले आहेत, रिक्त असते परत ते. काही प्रोफेशनल प्लेअर आपल्याला आवासमध्ये पाहायला मिळतात, जे जिल्ह्याला खेळतात असे प्लेअर आहेत आणि त्याचा खेळ अतिशय सुंदर आपल्याला पाहायला मिळतोय. दोघंही आपल्याला असं म्हणता येईल बाल बाल बच गए. चॉकआउट रायडर बाद पॉइंट मिळते ते आवास संघासाठी.
किहीम ना.
पहिले जे दोन सामने झाले अतिशय नेत्रदीपक अशी कामगिरी चारही संघाने केली होती, परंतु हा तिसरा सामना मात्र थोडासा एकतर्फी होताना आपल्याला पाहायला मिळतोय. तो म्हणजे
बॉन्ड झाला असं.
हॅलो अतिशय
असं मारून बाहेर निघायला लागतं लगेच.
प्रेक्षकांची ही खूप रसिकता आपल्याला इथे पाहायला मिळते. बरेचसे प्रेक्षक या स्पर्धेचा आनंद घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. दिवेआगर आणि आवास या दोन संघादरम्यान चाललेला हा सामना आहे. यानंतर पुन्हा पहिल्या फेरीतला सामना होणार आहे आणि मग तो सामना संपल्यानंतर दुसऱ्या फेरीतले सामने सुरू होतील आणि ते मात्र आपल्याला वाव बोनस पॉइंट अखेर यश संपादन केलं. देर आहे दुरुस्त आहे. समोर संघ हा बलाढ्य संघ आहे, एक नावलौकिक कमावलेला संघ आहे. आवास संघामध्ये चांगले चांगले प्लेयर्स आहेत, खेळाडू आहेत, जे मॅच विनर म्हणता येईल त्याला, असे संघ खेळाडू आहेत. त्यात डबल सेवन जर्सी परिधान केलेली आपल्याला पाहायला मिळेल. तर आतापर्यंत तिने अतिशय चांगली चढाई केलेली आहे. बोनस पॉईंट दिलाय दिवेआगरसाठी.
दिलखुश आवाजच्या बाबतीत बोलायचं झाल्यास श्री रणजित राणे, श्री अभिजित राणे.
त्या त्यांच्या समोर दिवेआगर हा एक नौका संघ वाटतो आपल्याला. मुलीही लहान आहेत, वयाने लहान आहेत, शरीराने लहान आहेत, परंतु खेळ मात्र चांगला करताना पाहायला मिळतोय आपल्याला.
मी नुकताच बोलून गेलो, रणजित राणे यांच्या प्रयत्नातून उभा राहिलेला संघ आणि त्यांची मुलगी योगायोगानं आकांक्षा या संघामध्ये खेळते. विशेष अभिनंदन आकांक्षा. बघ.
चौदा चार दरम्यान आवास कडून बारा नंबरची जर्सी परिधान केलेली ही चढाई पाहतात. एक चतुरंग चढाई करतात, परंतु तिला अतिशय सुंदर पकड केलेली आहे. ती दिवस पहिली पकड झालेली आहे दिवेआगर कडून, अतिशय सुंदर पकड झालेली आहे दिवेआगर संघाकडून. पाहूया. आणि आता मात्र शेवटचे चार मिनिटं पंचांकडून.